अतिशय पातळ, जाळीदार आणि तितकाच मऊसूत, अगदी कापसापेक्षाही मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारा नीर डोसा आज आपण बघणार आहोत, तेही पारंपरिक पद्धतीने. नीर डोसा हा मँगलोर किंवा मंगळुरू म्हणू शकता तिथला हा पारंपरिक पदार्थ आहे. नीर डोसा तर आपण बघणारच आहोत, पण त्या नीर डोस्यासोबत खाण्यासाठी नारळाचं गोड दूध कसं बनवायचं गूळ घालून ते सुद्धा आज मी दाखवणार आहे. फक्त एक कप तांदळापासून चौदा ते पंधरा पातळ नीर डोसे तयार होतात. अगदी स्वस्तातला आणि पोटभरीचा सुद्धा नाश्ता हा होऊ शकतो आणि खायला देखील तितकाच चविष्ट लागतो. चला तर मग पारंपरिक पद्धतीने मऊसूत जाळीदार नीर डोसा आणि नारळाचे गोड दूध कसं बनवायचं ते पाहूया. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताच किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. पारंपरिक पद्धतीने नीर डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलाय आणि त्या बाउलमध्ये मी घरातलाच रोजच्या वापरातला जो तांदूळ असतो तो तांदूळ एक कप भरून घेतला आहे. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. मी इथे वाडा कोलम तांदूळ घेतलाय, जो घरात मी रोज जेवणासाठी वापरते तोच घेतलाय. पण खूप जास्त चिकट तांदूळ घेऊ नका, शक्यतो इंद्रायणी तांदूळ घेण्याचं टाळा. बाकी कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. आता हा तांदूळ आपल्याला या बाउलमध्ये घालून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने एक वेळा धुवून घ्यायचा. आता मी यामध्ये पाणी घालून हे तांदूळ हलक्या हाताने चोळून घेणार आहे. खूप जास्त चोळूनसुद्धा घ्यायचं नाही आणि एकपेक्षा जास्त वेळासुद्धा धुवू नका. आपल्याला या तांदळातलं स्टार्च कमी करायचं नाही आहे, थोडासा चिकटपणा या तांदळामध्ये राहिला पाहिजे. इथे मी एका पाण्याने तांदूळ धुवून घेतले आहेत, पाणी त्यातलं पूर्णपणे काढून घेतलं आहे. आता ह्यामध्ये तांदूळ बुडतील एवढं आपल्याला पाणी घालून हे आपल्याला साधारण सात ते आठ तास किंवा रात्रभर भिजवत ठेवायचे आहे. मी इथे हे रात्री तांदूळ भिजत घालत आहे कारण मला नाश्त्यासाठी नीर डोसा बनवायचा आहे. तुम्हाला जर संध्याकाळी बनवायचा असेल तर सकाळी तांदूळ भिजत घालू शकता. आता हे तांदूळ झाकून आपल्याला असेच ठेवून द्यायचे. इथे सकाळ झाली आहे आणि आता मी झाकण उघडून बघते, तांदूळ छानपैकी भिजले गेले आहेत, अगदी छान फुलून आले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहे. तांदूळ भिजवण्यासाठी आपण ज्या पाण्याचा वापर केलेला त्या पाण्याचा वापर मिक्सरमध्ये तांदूळ वाटण्यासाठी करायचा नाही. त्यामुळे तांदूळ असे पूर्णपणे पाण्यातून निथळून काढायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. इथे मी मिक्सरमध्ये पूर्ण तांदूळ घालून घेतले आहेत. आता ह्याच मिक्सरमध्ये आपल्याला अर्धा कप भरून मी इथे किसलेला ओला नारळ घालून घेणार आहे. तुम्ही इथे किसलेल्या नारळाच्या ऐवजी नारळाचं दूधसुद्धा घालू शकता. अर्धा कप एवढं घालून घ्यायचं आहे. तांदूळ आपण भिजत घालताना एक कप एवढे भिजत घातलेले आहेत. एक कप तांदळाला अर्धा कप खोवलेला नारळ घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला असंच पहिले फिरवून घ्यायचं आहे. लगेचच पाणी घालायचं नाही, पहिले याची भरड करून घ्यायची. हे बघा, इथे मी मिक्सरला छान असं तांदूळ आणि नारळ फिरवून घेतलं आहे.
आता व्यवस्थित चमच्याने हा असा एकत्रित करून घ्यायचा. असा आधी फिरवल्यामुळे काय होतं, नंतर तांदळाची नारळासोबत बारीक पेस्ट व्हायला मदत होते, म्हणून आधीच पाणी घालायचं नाही. आता ह्यामध्ये मी अर्धा कप एवढं पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला अगदी बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरला बारीक अशी तांदूळ आणि नारळाची पेस्ट केली आहे. हे बघा, एवढं असं बारीक पाहिजे, गुळगुळीत आपल्याला अगदी वाटून घ्यायचं आहे. तांदळाचे कण ह्याच्यामध्ये राहता कामा नये, अगदी बारीक फाईन पेस्ट करायची आहे. आता ही पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. एखादं इडलीचं बॅटर असल्याप्रमाणे ही पेस्ट आपल्याला दिसत आहे. अगदी तसंच स्मूथ अशी बॅटर आपल्याला ह्याचं करून घ्यायचं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखीन अर्धा कप एवढं मी पाणी घालून घेणार आहे आणि मिक्सरला जे काही लागलेलं मिश्रण आहे ते या बाउलमध्ये घालून घेणार आहे. इथे आपण मगापासून एक कप एवढं पाणी घातलेलं, मिक्सरमध्ये तांदूळ आणि खोबरं वाटताना अर्धा कप पाणी घातलेला आणि आता अर्धा कप पाणी घातलेलं, तरीही हे मिश्रण खूप घट्ट आहे, त्यामुळे आणखीन एक कप ह्यामध्ये मी पाणी घालून हे मिश्रण पातळ करून घेणार आहे. इथे पुन्हा एकदा मी व्यवस्थित ढवळून बघणार आहे. अजूनही मिश्रण मला घट्ट वाटतंय, त्यामुळे मी अजून अर्धा कप एवढं पाणी घालणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण इथे अडीच कप एवढं पाणी घातलेलं आहे. अगदी आपल्याला पातळ असं मिश्रण करायचं आहे. हे तुम्ही कोणतं तांदूळ घेता ह्यावर सुद्धा अवलंबून असू शकतो पाण्याचं प्रमाण कमी अधिक, त्यामुळे पहिले एक डोसा करून बघायचा. जर त्याला छान जाळी सुटत असेल किंवा तो व्यवस्थित पातळ होत असेल तर पाणी व्यवस्थित झालं आहे समजायचं, आणि जर जाड होत असेल तर ह्यामध्ये पाणी आणखीन आपण घालू शकतो. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि मीठसुद्धा व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं नीर डोस्याचं मिश्रण तयार आहे. आता लगेचच आपण याचे डोसे तयार करून घेऊ. त्यासाठी गॅसवर मी इथे एक तवा गरम करत ठेवला आहे. नॉनस्टिक तवाच घेतला आहे आणि ह्या तव्याला आता ब्रशच्या मदतीने तेल लावून घेणार आहे. तुम्ही इथे शेंबी नारळाची त्याने सुद्धा तेल लावू शकता किंवा एखाद्या कांद्याने सुद्धा लावू शकता. आता मिश्रण एकदा असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं म्हणजे खाली त्याचा गाळ बसणार नाही. आता तवा हलकासा असं वर करून घ्यायचा आणि ह्यावर हे पेल्याने असं मिश्रण सोडून घ्यायचं आणि जिथे जिथे मोठे होल आहेत तिथे असे बंद करून घ्यायचं. आता मी गॅसची आच मध्यम आचेवर करून घेणार आहे. ह्याच्यावर आपल्याला झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. पाण्याचा डोसा असल्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही. अगदी दोन मिनिटात बाजूने कडा सुटायला लागतात. इथे मी पहिला डोसा घातला आहे, पण डोसा हा खूपच जाड वाटतो आहे मला, त्यामुळे मला ह्याच्यामध्ये आणखीन पाण्याची गरज वाटते, त्यामुळे आणखीन मी अर्धा कप यामध्ये पाणी घालून घेणार आहे. टोटल मी इथे आता तीन कप पाणी घातलेलं आहे.
त्यामुळे जसं आपल्याला लागेल तसं पाणी घालून घ्यायचं. पहिले डोसा एक घालून बघायचा, हा मला जाड वाटला म्हणून मी ह्यामध्ये पाणी घालून घेतलंय. दोन मिनिटांनी ह्याच्या कडासुद्धा कशा सुटल्या आहेत बघा. आता हा डोसा असा उलटवून फक्त दुसऱ्या बाजूने अर्धा मिनिटं शिजवून घ्यायचा. अर्ध्या मिनिटानंतर हा डोसा काढून मी बाजूला अशी जाळी ठेवली आहे त्यावर घालून घेणार आहे, म्हणजे त्यामधली वाफ असेल ती लगेच निघून जाईल आणि डोसे आपले एकमेकांना चिकटणार नाहीत. आता मी दुसरा डोसा घालून बघते आहे. त्यासाठी तव्याला पुन्हा एकदा मी तेल लावून घेणार आहे. आता तवा मोठ्या आचेवर मी गरम करून घेणार आहे. एकदा तवा गरम करून झाला, नीर डोस्याचं मिश्रण एकदा पेल्याने हलवून घ्यायचा आणि असा एक पेला भरून मिश्रण या तव्यावर मी सोडून घेणार आहे. हे बघा, आता हा डोसा व्यवस्थित पातळ झाला आहे. त्यामुळे मी जे पाणी घातलेलं त्याचं प्रमाण व्यवस्थित आहे. जाळीसुद्धा व्यवस्थित सुटली आहे. म्हणजे मला इथे साधारण तीन कप एवढं पाणी लागलेलं आहे. एकदा मिश्रण घालून झालं की मोठ्या आचेवरचा गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा आणि फक्त दोन मिनिटं याला शिजवून घ्यायचं. एकदा डोस्याच्या कडा सुटायला लागल्या की हा डोसा असा उलटवून घ्यायचा आणि तीस सेकंद दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्यायचा. इथे डोसा बघा किती पांढरा शुभ्र झाला आहे आणि जाळीसुद्धा व्यवस्थित पडली आहे. अर्ध्या सेकंदाने लगेच हा डोसा काढून घ्यायचा आणि जाळीवर टाकून घ्यायचा. पाण्याचं प्रमाण जर व्यवस्थित झालं ना तर जाळी खूप छान पडते आणि पातळसुद्धा डोसे तयार होतात. डोसे घालताना एक टीप नेहमी लक्षात ठेवा, सुरुवातीला मोठ्या आचेवर तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचं. प्रत्येक वेळेला नीर डोसा बनवताना मिश्रण एकदा ढवळून घ्यायचं, म्हणजे त्याचा गाळ खाली बसत नाही. आणि मुख्य म्हणजे मिश्रण असं घालताना तव्यावर पेला एक ते दोन इंच वर ठेवायचा आणि वरून असं मिश्रण घालायचं, म्हणजे डोसा आपला पातळ तर बनतोच, त्याशिवाय जाळीसुद्धा छान पडते. एकदा डोसा घालून झाला की मध्यम आचेवर दोन मिनिटं शिजवून घ्यायचा आणि कडा सुटल्या की असा उलटवून अर्धा मिनिटं दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचा. एकदा दुसऱ्या बाजूने अर्धा मिनिटं शेकून झाला की तो एका जाळीवर काढून घ्यायचा किंवा तुमच्याकडे टोपली असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता, म्हणजे हे डोसे एकमेकांना चिकटत नाही. सर्व नीर डोसे बनवेपर्यंत एका बाजूला आपण नारळाचं दूध तयार करून घेऊ. त्यासाठी एक कप भरून मी खोवलेलं ओल्या नारळाचं खोबरं मिक्सरमध्ये घातलं आहे आणि त्यामध्ये कोमट पाणी घालून हे एकदा मिक्सरला वाटून घेणार आहे. आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्यावर स्वच्छ धुतलेला मलमलचा कपडा घालून घेणार आहे. तुम्ही इथे मोठा रुमाल सुद्धा वापरू शकता किंवा कॉटनचा कपडा घेऊ शकता. आता ह्यामध्ये जे मिक्सरमध्ये वाटलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचं आणि हातानेच असा फडका प्रेस करून त्यामधलं नारळाचं दूध काढून घ्यायचं. तुम्ही इथे कापडाच्या ऐवजी एखाद्या बारीक गाळणीचा सुद्धा वापर करू शकता, पण गाळणीमधून थोडे थोडे नारळाचे बारीक कण या दुधामध्ये उतरतात, म्हणून अगदी पातळ असं चांगलं दूध येण्यासाठी मी इथे कापडाचा वापर केला आहे. एकदा पिळून घेतल्यानंतर पुन्हा हे मिश्रण मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आणि त्यामध्ये कोमट पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. असं आपल्याला तीन वेळा करून घ्यायचं आहे. एकदाच आपण मिक्सरला भांडं फिरवून नारळामधलं दूध काढलं तर बाकीचा नारळ वाया जातो. दू नारळामध्ये भरपूर दूध असतं, त्यामुळे दोन ते तीन वेळा मिक्सर चांगला फिरवून घ्यायचा पाणी घालून आणि त्यातलं दूध पूर्णपणे काढून घ्यायचं. तिसऱ्या वेळेस पूर्णपणे नारळातलं दूध निघालं जातं आणि त्यामधला चोथा बाजूला राहतो. आता हे मी तिसऱ्या वेळेला तोच नारळ मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. हातामध्ये तुम्हाला मी नारळाचं दूध असं घेऊन दाखवते, किती पातळ आहे बघा. इथे आपला नारळातलं पूर्ण दूध काढून झालं आहे. यापेक्षा जास्त केलं तर त्याचं पाणी निघू शकतं आणि नारळाचं दूध आपलं खूपच पातळ होऊ शकतं. इथे आता हा नारळाचा चोथा राहिला आहे, हा आता आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता हे जे टोपामध्ये नारळाचं दूध काढलेलं ते एका गॅसवर मी ठेवून दिलं आहे आणि ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एक छानपैकी ह्याला उकळी आणून द्यायची आणि गरम करून घ्यायचं. एक दोन मिनिटातच छान नारळाचं दूध चांगलं गरम झालं आहे. आता गॅस बंद करून हे पातेलं मी ओट्यावर काढून घेणार आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे नारळाचं दूध कोमट करायचं आहे. अगदी आपण त्याच्यामध्ये बोट घालू शकू इतकं आपल्याला कोमट करायचं आहे. एकदा नारळाचं दूध कोमट झालं की ह्यामध्ये मी पाव कप एवढा किसलेला गूळ घालून घेणार आहे. ही टिपसुद्धा एक नक्की लक्षात ठेवा, नारळाचं दूध कोमट किंवा थंड झाल्यावरच ह्यामध्ये गूळ घालून पूर्णपणे विरघळवून घ्यायचं. गरम असतानाच तुम्ही यामध्ये गूळ घातलात तर पूर्णपणे नारळाचं दूध नासून जाऊ शकतं किंवा फाटेल. गूळ एकदा एकजीव झाला की यामध्ये पाव चमचा भरून मी वेलची पूड घालणार आहे आणि अगदी छोटा जायफळचा तुकडा यामध्ये किसून घालणार आहे. आता वेलची पूड आणि जायफळ पूड या दुधामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. इथे आपलं नारळाचं गोड दूध नीर डोसासोबत खाण्यासाठी तयार आहे. हे एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि वरून सजावटीसाठी एक वेलचीसुद्धा घालणार आहे. इथे नारळाचं दूध बनवता बनवता मी एका बाजूला सर्व नीरडोसे बनवून घेतले आहेत. हे पहा किती मऊ, जाळीदार आणि पातळ हे नीरडोसे बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. इथे एक कप तांदळाचे आरामात चौदा ते पंधरा नीरडोसे तयार करून होतात. हे असे पारंपरिक पद्धतीने नीरडोसे आणि नारळाचं गोड दूध तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त पौष्टिक आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.